माझे नाव नंदू काशीनाथ पवार, मुक्काम पोस्ट सोनांबे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी गेली सोळा वर्ष झाले जसे Kan Biosys कंपनीशी जोडले गेलेलो आहे आणि मी या कंपनीचे अनेक प्रॉडक्ट वापरत आहे. सुडोमिलेस्टिन असेल, तसेच ब्रिगेड असेल, तसेच ताबा, व्हायटरमोन यासारखे अनेक प्रॉडक्ट या कंपनीचे. आणि या कंपनीचे प्रॉडक्ट वापरण्याचा जो मुख्य जो हेतू आहे तो म्हणजे अत्यंत आता या मानवी जीवनाला हानिकारक असलेलं हे जे केमिकल आहे, कॅन्सरसारखे भयानक रोग या यापासनं होत आहे आणि कुठंतरी आपण रेसिड्यू मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. आणि एक विष विरहित शेती कशी आपण आजच्या या पुढच्या पिढीच्या दृष्टीनं करणं खूप गरजेचं आहे. त्या अनुषंगानं मी हे प्रॉडक्ट वापरतो आहे आणि अत्यंत माझं तर एकदम फॅन असलेलं सुडो आणि मिलेस्टिन हे एक प्रॉडक्ट आहे, ज्यांनी कोणत्याही सिच्युएशनमध्ये माझ्याकडं डावणी असेल, भुरी असेल, कधी म्हणजे कुठेही पानावर अवशेषसुद्धा कधी दिसला नाही. आणि पेपर रॅपिंगच्या आधीसुद्धा मी ते त्याचा उपयोग करतो आणि ते एकदम सुंदर असं लस्टर त्याच्यामुळं येतं. आणि मी सर्व शेतकरी बांधवांना एवढंच सांगू इच्छितो की आपणही या प्रॉडक्टचा वापर करावा आणि एक रेसिड्यू फ्री शेती करण्यात आपल्याला मदत होईल. एवढंच बोलून थांबतो. मस्त.